Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकच्या सातपूर शिवाजीनगर परीसरात आज दिनांक सत्तावीस मे रोजी पहाटे बिबट्या असल्याच्या चर्चांना उधाण आले होते. सकाळी मॉर्निंग वॉकला गेलेल्या नागरिकांकडून ही माहिती मिळाल्याने अनेक जणांनी घरातच राहणं पसंत केलं. तसेच परिसरात घबराटीचं वातावरण पसरलंय. बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाचे पथक दाखल झाले असून बिबट्याचा शोध वन विभागाचे कर्मचारी घेत आहेत. तर बिबट्याला पाहण्यासाठी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. सातपूर शिवाजीनगर परिसरातील अवधूतगड, फाशीचा डोंगर परिसर व डे देवराई जंगल परिसर नेहमी बिबट्यांचा वावर पाहायला मिळालाय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जंगल असल्याने त्याचा वावर हा नेहमी होत असतो. मात्र आज सकाळी मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांना बिबट्याचे दर्शन झाले आणि याबाबतचा मेसेज विविध ग्रुपवर तसेच सोशल मीडियावर आल्याने परिसरात घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. तसेच या परिसरात पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावी अशी मागणी ऊर्जा फाउंडेशन अध्यक्ष अमोल पाटील यांनी केली आहे. यावेळी वन विभागाच्या अधिकारी वृषाली गाडे, उत्तम पाटील, हिम्मतराव सावकार, ज्ञानेश्वर शिंदे, सचिन आहेर तसेच ऊर्जा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील सह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना वन विभागाच्या अधिकारी वृषाली गाडे व अमोल पाटील यांनी माहिती दिली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी कुणाल जाधव, नाशिक.
मॅडम, या ठिकाणी अ, काही अ, बिबट्या दिसला असं नागरिकांमध्ये चर्चा आहे. या ठिकाणी आपण पाहणी करायला काय सांगणार मॅडम?
अ, आज सकाळी फाशीच्या डोंगर परिसरामध्ये बि- दोन बिबटे असल्याचे कॉल अ, वन विभागाला अ, स्थानिक नागरिकांकडून आणि अमोल पाटील यांच्याकडून आम्हाला कॉल आले होते. त्यानंतर आम्ही सदर परिसराची पाहणी केली आणि अ, त- त्या ठिकाणचे फुटेजही काही अ, नागरिकांनी घेतलेले आहेत. तर त्यामध्ये बिबट्या दिसतोय. हा जंगल परिसर आहे. येथे अ, बिबट्या आहेत, पूर्वीपासून आहेतच येथे बिबट्या. तर अ, बाहेर आपण जिथे अ, नागरी वस्ती आहे अशा परिसरामध्ये, आजूबाजूच्या परिसरामध्ये आपण पिंजरा लावणार आहोत.
या ठिकाणी अ, हा पूर्ण नागरिकांचा दाट परिसर आहे. नागरिकांना आपण काय आव्हान करणार?
अ, नागरिकांना आमच्याकडून, वन विभागाकडून आव्हान आहे की जेव्हा कधी बिबट्या दिसतो तेव्हा गर्दी न करता फक्त वन विभागाला कळवून अ, सदर बिबट्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नये आणि गर्दी करू नये, वन विभागाला सहकार्य करावं.
आपलं नाव आणि पद मॅडम.
मी वृषाली गाडे, वन परिक्षेत्र.
अमोल भाऊ, या ठिकाणी अ, गेल्या दोन दिवसापासून फाशीच्या डोंगराच्या तिथं अ, दोन बिबट जातीचे अ, या ठिकाणी वावर आहे. काय सांगणार तुम्ही?
मी आपल्या परिसरातील नागरिकांना मनापासून त्यांना मी विनंती करेल का छत्रपती शिवाजीनगर सातपूर नाशिक या भागातील वन कक्ष क्रमांक दोनशे बावीस, ज्याला आपण फाशीचा डोंगर म्हणतो, त्या ठिकाणी बिबट वावरत आहे.
मी स्वतः त्या ठिकाणी ते बिबट बघितले आणि त्या ठिकाणी आपल्या नाशिक परिक्षेत्र अधिकारी वृषाली गाडे मॅडम यांची स्वतः मी संपर्क साधला. त्याप्रमाणे गंगापूर पोलीस स्टेशनच्या तृप्ती सोनवणे मॅडम, जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मॅडम आहेत, त्यांच्याशी संपर्क साधला. त्या दोन्ही वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी आले, त्यांना मी प्रत्यक्ष पाहणी करून त्या ठिकाणी त्यांना दाखवलं. त्यामध्ये मी सर्वप्रथम नागरिकांना हे विनंती करेन का समर वेकेशन चालू आहे, उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहे, अनेक मुलं त्या ठिकाणी आपल्या बाहेर खेळत असतात. त्या परिसरामध्ये एम I D सीचा सुद्धा त्या ठिकाणी वाढ होत आहे, त्या ठिकाणी रहदारी वाढत चालली आहे. म्हणून मी दोन्ही अधिकाऱ्यांना विनंती केली, आपण त्या ठिकाणी का गस्त घालावी, त्या ठिकाणी दोन ते तीन पिंजरे आपण त्या ठिकाणी लावावी अशी मनापासून मी विनंती केली. कारण की ही घटना आपल्याला त्या ठिकाणी लक्षात घेता सर्व परिसरातील नागरिकांनी, आपल्या परिवारातील मोठ्या करता पुरुषांनी त्या ठिकाणी त्यांची दक्षता घेतली पाहिजे. कारण की एम I D सीचा भाग सुद्धा वाढत आहे, त्या ठिकाणी असलेलं सुलावाईन्स असेल, त्या प्र भागामध्ये वासळी गाव असेल, त्या ठिकाणी असलेले कन्स्ट्रक्शन असेल, त्यामध्ये त्या ठिकाणी मुख्य जनावर त्या ठिकाणी चारा खाण्यासाठी त्या ठिकाणी जातात, पाणी पिण्यासाठी त्या ठिकाणी जातात. म्हणून सर्वांनी त्याची विन मी विनंती करेल की आपण सर्वांनी आपली आपली काळजी घेतली पाहिजे असं मी आपल्याला नमूद करतो आणि आपल्या माध्यमातून हे मेसेज जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचावा मी अशी आपल्या त्या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.